श्री लिंगायत शब्र रेणुकाचार्य शिवयोगी शिवाचार्य महास्वामीजी यांच्या शुभ आशीर्वादाने व उत्तराधिकारी श्री निरंजन देवरू यांच्या शुभ आशीर्वादाने आज श्री शिवयोगी श्री रेणुका शिवयोगी शिवाचार्य महास्वामीजी यांच्या मठ येथे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विकास सेवा सोसायटी क्रमांक 1चे चेअरमनपदी दत्तात्रय राजपूत तर व्हाईस चेअरमनपदी शकुंतला शेळे यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल, तर सुरेश दोडमोटे यांची तलाठी पदाची सेवानिवृत्ती झाल्याबद्दल, तर सोलापूर जिल्हा महसूल सेवक पतसंस्था चेअरमनपदी मल्लीनाथ बाळगी यांची निवड झाल्याबद्दल OBC जिल्हा उपाध्यक्ष वेदमूर्ती शिवानंद हिरेमठ, संत सावतामाळी संघटनेचे तालुकाध्यक्ष महादेव जकोणे, माळाप्पा घाले यांच्या वतीने हार, शाल, श्रीफळ फेटा देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी वेदमूर्ती शिवानंद हिरेमठ, वेदमूर्ती बसवराज हिरेमठ, वेदमूर्ती गंगाधर हिरेमठ, माळाप्पा घाले, महादेव जकोणे, ग्रामपंचायत सदस्य सतीश मेंडगुदले, ग्रामपंचायत सदस्य अप्पाशा शेळे, भगवान मेंडगुदले, विश्वनाथ मेंडगुदले, आकाश दोडमोटे, श्रीशैल मेंडगुदले, प्रभुलिंग नरुटे आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.